नमस्कार, गावगाडा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन कोणी बघत असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपण मोहोळ तालुक्यामध्ये कोनेरी गावामध्ये आलेलो आहोत. कोनेरी गावामध्ये शेळीपालन वेगवेगळ्या म्हणजे शेतीला जोडधंदा, शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण शेळीपालन व्यवसाय करतो. वेगवेगळे व्यवसाय आहेत, परंतु शेळीपालनच का करायचं आणि गेले 10 ते 12 वर्ष हे शेळीपालन करतायत. मग शेतीला जोडधंदा म्हणून यांनी शेळीपालनच का केलं, त्यासाठी आपण यांच्याकडे आलेलो आहोत. आपण यांची ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, पोपट भगवान शेळके, मुक्काम पोस्ट कोनेरी, तालुका मोहोळ.
तुमचं नाव बर. हां
शेळी पालनाच आमच्या डोक्यातच नव्हतं.
हां हां.
2012 साली एक पाहुण्याने एक बारकं 2 महिन्याचं पिल्लू दिलं होतं.
म्हणजे 2012 साली.
12 साली एकच पिल्लू होतं, 2-2.5 महिन्याचं होतं.
बर. हा
त्यांना आम्ही पाठीमागं शेळी दिली होती, त्याचं त्याने आपलं माघारी द्यायचं म्हणून दिलं.
हा.
एकही पिल्लू विकत आणलेलं नाही ह्याच्यामध्ये, एकही पिल्लू नाही.
ह्याच्यामधलं एकही पिल्लू. मग आता
एका गोटा एका शेळीपासून
एका शेळीपासून 2012 पासून सुरुवात केली, मग ते पिल्लू मोठं झालं आणि त्यानंतर वाढत गेली.
12 वाढत गेली.
मग त्याच्यामध्ये तुम्ही हा जो प्रयोग केलाय म्हणजे हा म्हणजे वेगवेगळ्या जातीची वेगवेगळी अशी पिल्ली दिसते,
ह्याच्यात bokad वेगवेगळ्या जातीचे फक्त वापरले.
ती किती वर्षांनी बदलली तुम्ही?
bokad साधारणपणे वर्षाला बदलतोच.
हा
वर्षाला नवीन bokad बाहेरच्या गोट्यातलं कारण आपल्या गोट्यातलं bokad चालू
हा हा.
पिल्लं मग वाढत
म्हणजेच काय तर त्या एकच bokad जर वापरला, आईला एक bokad, तिच्या मुलीला एक bokad, तिच्या मुलीला एक bokad, हे वारंवार जर तुम्ही इनब्रीडिंग करत असाल तर व्यंग होण्याचं प्रमाण हे अनुभवातून ह्यांना आलेलं आहे. एक वर्ष झालं की एक वर्षानंतर तो जो नर आहे तो नर बदलण्याचं काम हे सातत्यानं करतायत. तर ह्याच्यामध्ये आता संख्या तुमची टोटल संख्या किती आहे?
टोटल आहे 140.
तुम्ही बिटल पण आणून बघितला होता.
बिटलचं काय होतंय, वजन वाढत नाही अपेक्षित.
बर बर,
पहिलं 4-6 दिवस ते पिल्लू उभा राहू शकत नाही, जास्त उंची असल्यामुळं.
बरोबर. हा
आणि उन्हाळ्याचा प्रॉब्लेम त्यांना थोडंसं गाभडण्याचं प्रमाण जास्त राहतं.
हा. म्हणजे तुम्ही बिटलचं क्रॉस देशीला केलं होतं.
देशीला केलं, क्रॉस केलं तर चालतंय.
हा हा,
डायरेक्ट बिटलला बिटल म्हणलं थोडंसं प्रॉब्लेम वाटतंय आम्हाला, पण आम्ही डायरेक्ट क्रॉस करतो.
बरोबर बरोबर.
आणि कसं होतंय, काही शेळ्या गिरायकाचं बी लय वेगळं राहतं.
मग हा,
कोण म्हणतं हे जर्सच आहे, लांब कानाचंच आहे, हे चालतच नाही, उंचीच आहे, त्यांना देशीच पाहिजे आणि आपल्याला अपेक्षित वजन बी पाहिजे.
हा बरोबर. म्हणजे हा
त्यामुळं आम्ही आपलं क्रॉस करतो.
बरोबर.
वजन वाढतं, दिसायला देशी दिसतं आणि बंदिस्त चालतं.
तुमचं हे दैनंदिन काम कसं असतं हे शेडवर चालणार?
दैनंदिन काम मी थोडा गोठ्यात कमीच असतो, वडील असते.
बर बर बर.
सकाळी 6ला उठते, त्याची दावणी सगळ्या स्वच्छ करायच्या.
हा हा हा.
उठलं की पहिल्यांदा मका काय खाते ते त्यांचं सकाळचं सुग्रास टाकायचं, एक वाळली वैरण करायची.
हम्म. हा. बर बर.
तोपर्यंत गडी येते, गडी आले पुन्हा एक वली वैरण करायची, दुपारी एक वेळेस टाकायची आणि संध्याकाळी 6 वाजता असं 4 वैरणी असते.
दिवसभरात. त्यामध्ये तुमचा अनुभव काय सांगतो की देशी शेळी किंवा क्रॉस केलेली शेळी जर तिला बंदिस्तच राहिली पाहिजे किंवा थोडंफार अर्धबंदिस्त असली पाहिजे, याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं?
तसं पाहिलं तर देशी म्हणलं तर तिला थोडी अर्ध बंदिस्तच पाहिजे. एक 2 तास का होईना आपण मोकळं सोडायला पाहिजे.
हा हा बर. हा
बंदिस्त असली तर ते थोडंसं त्याला मानवत नाही.
हा. आता नर किती आहेत ह्याच्यामध्ये हे सगळ्या शेळ्या?
आता नर ह्यात एक 20-25 एक राहिले. मध्ये तुमच्या इलेक्शनमध्ये त्याला राजकीय पुढाऱ्यांनी नेले सगळे 25-30 bokad विकत नेले तिथे एका ठिकाणी.
हा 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 हा. म्हणजे कधी कोणत्या इव्हेंटचा, कधी कोणत्या गोष्टींचा फायदा आपल्या या शेळी पालनामध्ये होईल सांगू शकत नाही.
कशाला फायदा होईल हा काय सांगताय.
मध्यंतरीच्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये यांची 25 बोकडं गेली, मग 25 बोकडं जाग्यावरच गेली.
आम्ही एकही बाजार करत नाही, 100% जाग्यावरून जातो सगळं.
बरोबर. हा
त्यामुळं आम्हाला काय फरक पडत नाही. राजकीय पुढारी 2 विरोधकांनी नेले इथून bokad.
हा. वेगवेगळ्या दोन विरोधकांनी लोकांना, कार्यकर्त्यांना
हा नेले.
मी बोकडं घेऊन गेले. हा. म्हणजे असंही होऊ शकतं, तुम्ही जर आपल्या जवळच मार्केट तयार जर केलं तर तुमची प्रसिद्धी आपोआपच होत असते. तुमची जर प्रसिद्धी झाली तर लोक तुमच्याकडे येतात. मटणाचं तर भाव कमी होत नाही. तुम्ही एक bokad किती रुपये किलोने विकता तुम्ही?
आम्ही 400 रुपये किलो आहे असं जिवंत
400 रुपये. जिवंत बोकडाचं वजन 400 रुपये किलोने तुम्ही विकता. तर याच्यामध्ये ही जी जागा आणि शेड दिसतंय ते किती जागेमध्ये?
ते 40 बाय 60 आहे.
बर.
सावली, सावलीच्या बाहेर एक 20-25 फूट आहे.
हा
म्हणजे प्रत्येक कप्प्यातली शेळ्या एका कप्प्यात जाऊन बसतात.
हा. मग आता ही जे वेगवेगळे कप्पे केलेले आहेत त्या वेगवेगळ्या कप्प्यामध्ये कोणत्या साईजची, किती वयाची, कशी डिवायडेशन तुम्ही कसं केलं?
काय वेलेले वेगळे असतात, गाभण वेगळे, काय भाकड वेगळे असते, ते काय इकडं पाटर वेगळे, काय पिल्ल बोकडं वेगळे.
बर. पिल्ली वेगळी.
यांना मग औषधं वगैरे काय पाजताय का तुम्ही?
औषधं असतील की त्याला त्यासाठी 3 लसी असते त्या उन्हाळ्यात, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात.
बर. मग सर्दी डरंगळणे म्हणा, लसीकरण आहे.
लसीकरण 3 वेळेस वर्षात ना.
बर
आणि रोटाज काय गरगळायला लागलं तर किंवा मग प्रोटॉन देतो असं काय म्हणतात.
बर. हा, मग आता इकडे यायचं म्हटलं तर या, इकडे यायचं म्हटलं तर त्यांना उन्हाला जायचं म्हटलं तर उन्हाला पण येऊ शकते.
हा, हे ह्यांच्या ह्यांच्या कप्प्यातनं उन्हात बसवटलं उन्हात बसते, त्यांना सावलीला बसायचं सावलीला बसते.
गोठ्याचं नियोजन तुम्ही कुठं बघून केलं किंवा कुठे केलं?
कुठं सुद्धा नाही, जे आम्हाला गरज वाटली तसं आपल्या हे वाढवतील.
हां हां, तसं तुम्ही
ह्यात आमचा पदर रुपयाही नाही.
हां,
हेच विकायचं, ह्याच्यावर थोडं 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 वाढवत.
ही शेड सहित,
शेडसह एकही रुपया पदर गुंतवणूक नाही.
म्हणजे ही शेड ही या पिल्लांच्या या शेळ्यांच्या,
सगळं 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 त्यांच्या जीवावर पदर गुंतवणूक फक्त म्हणलं तर एक 1.5 एकर क्षेत्र ठेवलं ह्याच्यासाठी, वैरणीसाठी तेवढं.
मग त्या 1.5 एकरामध्ये काय काय लावलेलं आहे?
काय मका असतं, कडवळ असतंय, पुन्हा दशरथ घास आहे, मेथी घास आहे, नेपियर आहे, दुसरा घास आहे, काय तुती लावतो कधी काय आणि ते असं बऱ्यापैकी असतं
बर बर. हां हां, म्हणजे मेथी घास पण आहे, तुती पण आहे.
आहे की तुती आहे, दुसरं घास आहे, ते दुसरं गवत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
ह्यांना आम्हाला शेणखत दरवर्षी मी शेळ्याच्या अगोदर 2-2.5 लाखाचं शेणखत घ्यायचं, ते आता 1 रुपयाचं शेणखत घ्यायचं.
बर. हा, म्हणजे शेणखत, मी शेळ्यांचं फक्त लेंडी खत असल्यामुळं,
हे ह्याच्यावरच भागतंय, लेंडी खतावर भागतंय. हे चांगलं असतं शेणखत. जर्शीचं काय सुराचं भरडा घालण्यापेक्षा आपलं हे लेंडी खत चांगलं असतं.
हा, म्हणजे ह्याचा दुहेरी फायदा आहे तुम्हाला.
दुहेरी
शेणखताला वर्षाला जास्त खर्च होत होता, पण आता ह्याच्यामुळं लेंडी खताचा खर्च, म्हणजे लेंडी खतानं तो खर्च कमी केलाय आणि हे फळबागांसाठी चांगलं.
खर्च कमी होते, कमी केला, अगदी उपयुक्त आहे, एक नंबर आहे, मिळत नाही,
बरं. हा, बरोबर. आणि जर समजा तुम्हाला आता ह्याच्यामध्ये जर एखादी शेळी दगावायचं प्रमाण काही जास्त वाटलं का, किंवा साथीचा रोग वगैरे येऊन गेला का कधी?
अगदी कमी आहे, कमी आहे, आजपर्यंत कधीच नाही.
बरोबर.
फक्त एखादा सीझन असं होतंय की उन्हाळा जास्त जाणवला तर एखाद दुसरं गाबडायचं किंवा लय अति पावसाळा लागला 2-2.5 महिने तर थोडस मरतो, वाढते 4-2 पिल्लं.
बर. हा, मग आता वेगवेगळ्या देशी जातींना बिटल आणि बोरचं तुम्ही क्रॉस केलेलं आहे, मग ही अशा पद्धतीचे नर तुम्ही सांभाळताय, बरोबर?
हो, हा
आणि प्युअर नर पण तुम्ही ते बिटलचे प्युअर पण आणून बघितले?
आणून बघितले की प्युअर पण बघितले, पण एवढं असं काय होतं प्युअर नाही एवढं दम धरत नाही आपण.
हा, हा बरोबर. बारकी पिल्ली बाहेर सोडता. आता टोटल अंदाजे बारकी पिल्ली किती आहेत?
आणि 20
या 24-25.
बर, सगळ्यांना बाहेर सोडायचं सकाळ सकाळ.
हा, दिवसभर बाहेर असतात कसं ते
थोडं खाल्लं म्हणजे आज पुन्हा दुपारी कोंडाच्या आत चारा टाकला त्यांना आणून.
बरोबर. मग सुरुवात कशी केलेली?
मी पाहुण्यापासून एक मागून आणलं पिल्लू.
बरोबर. आणि त्यानंतर?
त्यानंतर मग का ते 2-3 महिन्यानं गाप गेलं.
बर बर
पुन्हा त्याला पहिल्यांदा 2 बोकडच झाले.
बर.
त्यातलं एक ट्रॅक्टर खाली घालून नेलं.
अरे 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 अरे.
<laughs> ते एक झालं, एक इकलं, एक ती देवाला कापलं.
हा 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 हा. बर.
पुन्हा मी 2च झाली बोकडं.
म्हणजे वाढवायचं होतं पण त्याला अडचणी किती?
अडचण
पहिल्यांदा अडचणी आल्या.
हा बरोबर.
पुन्हा मी 2 बोकडच झाले.
हा
पुन्हा मी ते एक इकलं, देवाला कापलं आणि विकलं.
हा
पुन्हा 3 पाठरं झाले तिला एकदम.
हा बरोबर बरोबर.
मग ती 3 पाठरं ती चांगली सांभाळली, 4 झाल्या. मग 4 पुन्हा वाढत वाढत गेली.
चारचं हे सगळं वाढवत वाढवत म्हणजे सुरुवातीला मुलांना पण वाटलं नव्हतं इतकं ह्याच्यामध्ये इन्कम असेल किंवा लवकर वाढ होणारा व्यवसाय आहे असं वाटलं नव्हतं, पण तुम्ही मनावर घेतल्यामुळे झालं.
वाढत वाढत गेली. हां हां हां.
बरोबर. हे बरं वाटतंय का जनावराचं, म्हशीचं, गाईचं बरं वाटतंय?
मला हेच बरं वाटतं. त्याला काय, त्याला माणसं लागते जास्त, वैरण आणायला, कोण काढ करायला वैरण लागते जास्त त्यांना.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या पद्धतींच्या शेळ्यांचा वापर करून त्यांनी उस्मानाबादी आहे, बिटल आहे, बोर आहे, यांचा क्रॉस करून वजन वाढ केली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं शेळीपालन अगदी योग्यरित्या आणि शाश्वत पद्धतीचा उत्पन्न काढून याच्यामध्ये कोणीही व्यवसाय करू शकतं.
हो, त्याच्या खतामुळं बाकीचे पिकं चांगली येते ती.
हा बरोबर.
आणि ते द्राक्ष बागाला खत हे मिळालं म्हणून ते द्राक्ष बाग चांगली येते.
हा म्हणजेच काय तर फळबागांना पण ह्या लेंडी खताचा वापर चांगल्या पद्धतीने होतो असं यांचं वैयक्तिक मत आहे. अनुभवातून माणसं मोठी होतात आणि त्याच पद्धतीने या शेळके गोट फार्मवरती आपण आज बघितलं, गेले 12 वर्ष झाला हा व्यवसाय करतात. अविरतपणे व्यवसाय करण्यानं जो अनुभव येतो तो कुठलाही व्यवसाय धरसोड केल्यानं येत नाही. आणि जी माहिती तुम्ही आम्हाला दिली त्याबद्दल तुमच्या दोघांचंही आभारी आहे. धन्यवाद.